नमस्कार, मी साक्षी कीर. आपण पाहतात Bharat चोवीस तास. प्रो गोविंदा लीग सीझन दोनच्या चषकावर जय जवान गोविंदा पथक आपले नाव कोरण्यात यशस्वी झालाय. विशेष म्हणजे जय जवान पथकाने सलग दुसऱ्या वर्षी हा चषक जिंकला. त्यामुळे यंदाही या पथकाला तब्बल पंचवीस लाख रुपयांचा धनादेश बक्षीस रूपात प्राप्त झाला. अवघ्या तेहतीस पूर्णांक एकोणचाळीस मिनिटात थर रचत जय जवान पथकाने मनोरा रचला आणि विजयावर शिक्कामोर्तब केले. दरम्यान जय जवान पथकाचे प्रशिक्षक संदीप ढवळे यांच्याशी संवाद साधलाय Bharat चोवीस तासचे संपादक संदीप कसालकर यांनी. पाहूयात.
नमस्कार, मी संदीप कसालकर, Bharat चोवीस तास मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण दहीहंडीची पंढरी म्हणून ओळखला जाणारा जोगेश्वरीमध्ये आपण सध्या उभे आहोत आणि आपण त्या पथकाचा पथकासोबत गोविंदा पथकासोबत आपण बोलणार आहोत, ज्याने नुकतंच प्रो गोविंदामध्ये अ, विजय प्राप्त केला आणि सर्वप्रथम अ, क्रमांक पटकावला आणि त्यासह जोगेश्वरीचं नाव हे महाराष्ट्रासह पूर्ण देशभरामध्ये त्यांनी अ, गाजवलेलं आहे. आपण जय जवान अ, गोविंदा पथकाबाबत बोलत आहोत. आपल्या आपल्या सोबत संदीप ढवळे जे आहेत ते कोच आहेत जय जय जवान पथकाचे. जाणून घेणार आहोत कशा प्रकारचा थरार हा त्यांनी प्रो गोविंदामध्ये अनुभवला आणि त्यांची तयारी आता पुढे कशी असणार आहे, काय सांगाल? अ, प्रो गोविंदा आता नुकतीच आपण बाजी मारलात आणि सर्वप्रथम अ, क्रमांक आपण मिळवलात. काय सांगाल, कशा प्रकारचा अनुभव होता, काय थरार होता नेमका? काय?
आपले जय जवान गोविंदा पथकाचे खेळाडू मागील दोन महिने अ, खूप अ, कसून सराव करत आहे आणि या अ, पर्व प्रो दहीहंडी सीझनची पर्व दोन याचे विजेता पण आपण चालू वर्षी ठरलेलो. त्या मेहनतीच्या जोरात आम्ही हा अ, प- प्रो विजेता संघ विजेता झालेलो आम्ही. आणि अ, यामागे जास्तीत जास्त अ, जे यश आहे ते आमच्या मुलांचं आहे, त्यांनी खूप कसून मेहनत घेतलेली आहे. आमचे कॅप्टन आहेत सुधीर बाणे, त्यांची मेहनत आहे. तर अ, मी खूप अ, अभिनंदन करतो माझ्या खेळाडूंचं की त्यांनी एक अ, मनावर घेऊन एक कॉन्सन्ट्रेट करून त्या गेमवर लक्ष दिलं आणि हा प्रोचा प्रोचा पत काय म्हणतात ते विजय आणि खेचून आला.
I P एलचा याला हे दिलं गेलेलं आहे, एक प्रकारचा सराव दिलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल? या अगोदर असं नव्हतं, आता त्याला I P एलचं स्वरूप दिलेलं आहे.
हा आपला हा गोविंदा पूर्वी मातीत होता, आता तो मॅटवर आलाय. वेगळा अनुभव आहे मॅटवर खेळताना, तर अ, खूप आनंद होत आहे. असा जर गोविंदा महाराष्ट्रामध्ये सलग अ, बारा वर्षात जर खेळवला गेला तीन अ, तीन तीन महिन्याने, तर खूप अ, तरुण या खेळाकडे चांगल्या पद्धतीने बघतील. लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप चांगल्या वतीने होईल आणि याच्यामध्ये नवीन तरुणांचा भरणी जास्त होईल. आणि एक हा सांघिक खेळ आहे. सांघिक खेळ खेळत असताना मंडळाचे तरुण जर एकत्र झाले तर साहजिक आहे, सामाजिक बांधिलकी राहून हे सगळे सण उत्सव आपल्या हिंदू सणांचे जपले पाहिजेत. तर मला खूप अ, धन्यवाद द्यावेसे वाटतात अ, पूर्वी सरनाईकजींचे, आमदार प्रताप सरनाईक यांचे, की त्यांनी या गोविंदाला अ, मातीतनं मॅटवर आणलं.
कॅप्टन म्हणून अं, पहिलं तर सगळ्यांचं, पूर्ण जोगेश्वरी वासियांचं सगळ्यांचं अभिनंदन. ते आमच्या पाठी खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांच्यामुळे आणि हा एवढा मोठा विजय आम्ही समांतर करू शकलो. आणि मेंटॅलिटी म्हणजे आमच्या सरांनी तीन महिने आम्ही जी प्रॅक्टिस घेतली होती, त्याच्यामुळे त्या मेंटॅलिटी, पोरांच्या मेंटॅलिटी मी ऑलरेडी सगळ्यांना सेट करून ठेवलं होतं की तुम्हाला पुढच्या मोमेंटला काय करायचं, पुढच्या मोमेंटला तुम्ही कसे राहणार आहात, तिथे सिच्युएशन कशी, हे ऑलरेडी आम्ही सगळं सेट केलेलं होतं.
चला सगळे आपण रोल करतोय. सगळे कॅमेरा रोल करतोय. All camera rolling, all camera rolling.
आणि त्या सिच्युएशन आमच्या सरांनी पूर्ण गायडन्स करून आपल्या सगळ्या प्लेअर लोकांना एकदा एक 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 टीच करून त्या मोक्यासाठी आम्ही तयार तयार केलं होतं.
ठीक आहे दीपांश, ठीक आहे. आता आपण हे शूट करतोय डायरेक्ट. आता प्रॅक्टिस बिक्टिस नाहीये, शूट आहे.
आता आगामी जे दहीहंडी उत्सव येणार आहे सत्तावीस तारखेला, त्याबाबत कशा प्रकारची तयारी आणि कितीचा थर लावण्याचा विक्रम तुम्ही करणार आहात, का सांगा?
आवाज, घोषणा सगळं द्यायचं याच्यामध्ये आपण. आणि वरती थर लागला की सगळ्यांनी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, कॅमेरामध्ये येणार आहेत सगळे.
अजून आमच्या खेळाची अ, रणनीती ठरलेली नाही, आम्हाला ठरवायची आहे.
ठीक आहे, चला रेडी सगळ्यांना? रोलिंग, three two one action.
कसून सराव झालेला आहे, होतोय. आता हे सगळं आम्ही आमच्या कमिटीसोबत बसून पुढची रणनीती ठरवू आणि मग नंतरच आम्ही सांगू शकू की आम्ही काय करणार आहोत.
नक्कीच. तर अ, आपण- आता आपण जय जवानचे संदीप ढवळे यांच्याशी आपण अ, संवाद साधला. जय जवान पथक हे फक्त हंडीपुरतं नसून सार्वजनिक गणेशोत्सव जेव्हा असतो, त्यावेळेला विसर्जन जेव्हा केलं जातं, त्यावेळेला पण जय जवानचे अ, जे आहेत मंडळी आहेत, जे गोपाळ आहेत, ते अ, गोपाळ आपापले परीने मदत करत असतात, समाजकार्य करत असतात. कॅमेरामॅन इम्रान साहेब, संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.